आपलं पारितोषिक घेण्यासाठी यायचं आहे. आणि हे पारितोषिक देण्यासाठी श्री शिस्त विभाग प्रमुख गणेश राठोड सरांना विनंती करतो की या मुलींना बक्षीस देऊन त्यांचा सन्मान करावा. यानंतर आहे वर्ग पहिली मधून दुसरा क्रमांक. स्वागत करण्यासाठी मी आपल्या शाळेच्या ज्येष्ठ शिक्षिका कुलकर्णी मॅडम यांना आमंत्रित करतो की त्या मुलींचं वैभव राठोड आणि विकास तुपेकर या दोन्ही चिमुकल्यांना मी मंचावर आमंत्रित करतो, आपण समोर यायचं आहे. आणि यांचं सन्मान स्वागत करण्यासाठी आपल्या शाळेचे परीक्षा विभाग प्रमुख श्री सन्माननीय SB Rathod sir यांना मंचावर आमंत्रित करतो की या मुलांना स्वागत करावं. या मुलांचं वैभव आला नसला तरी त्यांचे पप्पा समोर यावे, या ठिकाणी आहेत. वर्ग पहिलीतून विकास तुपेकर आणि वैभव राठोड. बरोबर वर्ग दुसरी मधून तिसरा क्रमांक आलेला आहे कार्तिक सुनील धनवटे या विद्यार्थ्यांनी समोर आपल्या शाळेचे सर्व सर्वे अंकुश राठोड सरांना विनंती करतो की त्यांनी या मुलांचं स्वागत करावं. तसेच या प्रकारे वर्ग दुसरी मध्ये दुसरा क्रमांक आहे आराध्या बळीराम राठोड.
थांब थांब थांब, फोटो घेऊ दे, फोटो.
आराध्याला आमंत्रित करतो की स्टेजवर यायचं आहे. आणि SB Rathod, BS Rathod sir यांनी सुद्धा समोर यायचं आहे,
बंदच करू नको, कंटिन्यू चालू राहू दे.
या मुलांचं स्वागत करायचं आहे. दुसरा क्रमांक. तसेच वर्ग दुसरी मध्ये प्रथम क्रमांक मिळवलेला आहे साईनाथ दादाराव राठोड. जयश्री आहे का? हा, दुसरा क्रमांक. जयश्री आहे का? जयश्री वर्ग नववी मध्ये.
खूप छान, धन्यवाद मॅडम. याच प्रकारे वर्ग तिसरी मधून तृतीय क्रमांक आहे राजवीर बालाजी जाधव. या विद्यार्थ्यांना मी मंचावर आमंत्रित करतो, समोर यायचं आहे राजवीर बालाजी जाधव. या मुलांचं स्वागत करण्यासाठी गजरे मॅडम यांना मी आमंत्रित करतो की या मुलांचं कौतुक करावं. त्याचबरोबर वर्ग तिसरी मधून दुसरा क्रमांक मिळवलेला आहे कल्याण माणिक मानवतकर. या विद्यार्थ्यांनी समोर यायचंय. टाळ्या, सर्वांनी टाळ्या वाजवून या मुलांचं कौतुक करायचं आहे. यांचं स्वागत करण्यासाठी वर्ग पहिलीच्या शिक्षिका सौ हळीगोंगडे मॅडम यांनी या मुलांचं स्वागत करायचं आहे. त्याचबरोबर वर्ग तिसरी मधून पहिला क्रमांक आहे सुमित सतीश कतुरे. या विद्यार्थ्यांनी समोर यायचं आहे.
गूगल तू राईट जागे बरोबर रे.
या मुलांचं स्वागत करण्यासाठी आपल्या शाळेतील आदर्श शिक्षिका सौ आंबेकर मॅडम यांनी समोर यायचं आहे. त्याचबरोबर वर्ग चौथीमधून तिसरा क्रमांक आहे प्रतीक घनवटे. प्रतीक घनवटे तिसरा क्रमांक यांनी समोर यायचं आहे. यांचं स्वागत करण्यासाठी श्री गणेश सरांना मंचावर आमंत्रित करतो की या मुलांचं स्वागत करायचं आहे. तर त्याच प्रकारे वर्ग चौथीमधून दुसरा क्रमांक आहे अलिना शेख. या मुलींना मी समोर आमंत्रित करतो मंचावर, त्यांनी यायचंय. वर्ग चौथीमधून प्रथम क्रमांक आहे मोहिनी गजानन कापसे. या मुलींना मी मंचावर आमंत्रित करतो आणि यांचं स्वागत करण्यासाठी आंबेकर मॅडम, हळगोंगडे मॅडम, सर्वच मॅडम या ठिकाणी समोर येऊन त्यांचं स्वागत करतील.
फोटो काय निकट रे. फोटोग्राफर करा काढत आपण काय फोटो दिखायचे ब्राइटनेस बडा.
या ठिकाणी बक्षीस वितरणाचा कार्यक्रम.
कट कर, कट कर.
बर.